नमस् नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं काम असतं शेतकऱ्यांचा. असं रात्री बेरा रात्री लाईट असते मित्रांनो, तर असं मोटर चालू करून आपल्याला असं शेताला पाणी द्यावं लागतं मित्रांनो, पाहू शकता. तर असं अंधारात रात्र असो किंवा दिवस असो, असं अंधारामध्ये आपल्याला काम करा करावं लागतं. तर शेतकऱ्याचं असं पद्धतीने रात्री पण त्याला काम करावं लागतं, परत दिवसा पण इतर कामं करून परत रात्रीचे जर लाईट असली तर रात्री पण पाणी शेताला पाणी देण्यासाठी यावं लागतं मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं जीवन आहे. रात्र असो की दिवस असो, त्याला टायमिंगचं काम आहे, ते करावं लागणार आहे. कारण जेणेकरून जे आपलं शेतमालाला कोणत्याही पिकाला पाण्यापासून कमी होणार नाही या पद्धतीने तो आपलं पूर्ण काम रात्र असो की दिवस असो, त्याला टायमावर पाणी, वेळेवर पाणी देत असतो, जेणेकरून त्याच्या पुढचं जे पीक आहे ते चांगलं यायला पाहिजे, त्याला पाण्याची कमतरता कमतरता न नसावी म्हणून ते रात्र असो की दिवस असो तो पाणी भरण्यासाठी नेहमी येत असतो मित्रांनो. तर आपलं दिवसाला लाईट राहते तीन दिवस आणि चार दिवस राहते रात्रीची लाईट मित्रांनो. तर असं बेरात्रीला आपण येऊन पाणी मोटर चालू करून पाणी भरत असतो. तिकडं आपला आहे फावडा आणि इकडं आहे आपली मोटर चालू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने टॉर्च पाडून आपल्याला कामं करावं लागतं. रात्रीचे ऐन बेरात्री येऊन कामं करावं लागतं मित्रांनो. थोडीशी झोप घे घेऊन यावं लागतं, नाहीतर कधी तर झोप पण घ्यावं लागत नाही मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं काम आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.